नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्याच्या अनुसार अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे पार. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो चांद्यापासून बांध्यापर्यंत आहे तो सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार अखेर कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे पार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा हाच प्रश्न सतावत असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचे जाणून घ्यायचे असेल या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर आपण सर्वजण या ठिकाणी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, ज्याच्यामध्ये आपल्या सर्वांच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे मिळणार आहे या ठिकाणी अचूक उत्तर. मग प्रश्न कोणता की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे पार. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी अचूक उत्तर की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला जी कांद्याची दर पातळी, ही कांद्याची दर पातळी सध्या बाराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आपणास दिसत आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर इथून दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव जशास तसा राहणार आहे. म्हणजे दिवाळी संपेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव वाढण्याची शक्यता अजिबात नाही.
पण दिवाळी संपल्यानंतर मात्र कांद्याच्या बाजारभावात सुधारणा होणार आहे. परंतु ही सुधारणा कांद्याच्या बाजारभावात तेजी जी आणणार आहे तर ही तेजी अजिबात प्रचंड असणार नाही. प्रचंड तेजीसाठी आपल्याला कमीत कमी पंधरा नोव्हेंबरची वाट बघावी लागणार आहे, कारण बिहारमधील निवडणुकांमुळे सध्या कांद्याचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये स्थिर राहणार आहे. बिहारच्या निवडणुका जेव्हा अकरा नोव्हेंबरला संपतील त्याच्यानंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात भयंकर गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे तोच गॅप कांद्याच्या बाजारभावाला पंधरा नोव्हेंबर नंतर प्रचंड तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळं कांद्याचा बाजारभाव हा पंधरा नोव्हेंबर नंतर अलगदपणे सुरुवातीला दोन हजार आणि तदनंतर पंचवीसशे पार होताना दिसणार आहे. म्हणजे कांद्याचा बाजारभाव कधी होणार पंचवीसशे पार? तर कांद्याचा बाजारभाव होणार पंधरा नोव्हेंबर नंतर पंचवीसशे पार. म्हणून आपण पंधरा नोव्हेंबर नंतर जर कांद्याची विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा होईल खूप खूप फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या वेळेत आपला मित्र उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.